काय अंडा खाणार
<laughs>
एकट्यात?
हो, एकटा झालो. या दोन अंड्या ह्याचे आहेत आणि एक त्याची. अरे फोडलीस पोरा? ए तू फोड, तुझी डोक्यान फोड. अरे पोरा डोक्यान फोड. अशी कुठे काकडीची वेल रे? ओ सांग्या, अरे पोरी काकडी लावलीस की नाही? काकडीची वेल आहे, वेल तर भरपूर आहेत पण काय एक काकडी. गणपती पण आमच्या प्रत्येक घरामध्ये आहेत, कारण काय काय ठिकाणी कसं भावकीचा एक अशी पद्धत असते ना, पण आमच्याकडे नाही. आमच्याकडे कंपल्सरी प्रत्येकाच्या घरात गणपती आहेत आणि तीन गौरी आहेत, बिरवाडकर, कांबळे, धुमाल. अंडी कुठे आहे?
नंतर भरती.
हे बघा मडका, बघा शिराला खायला नको म्हणून आला पोल आहे बावला. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोकणातून व्हिडिओ दाखवतोय तुमच्यासाठी. तर आज दहीहंडी आहे, तर बोललो येऊया, खूप वर्ष आलो नव्हतो आपण गावाला दहीहंडीला, तर आलोय. तर चला असाच गावचा फेरफटका मारूया. आमची गँग, कोंबडी गँग, कोंबडे आहेत आणि दोन कोंबडे आहेत तिकडे. हे बघा, हे बघा गावाला कसं 4 दिवस पाऊस पडतोय खूप, त्यामुळे झाडं बघा कशी टवटवीत दिसत आहेत. आपला बगीचा आहे छोटा, वरती पण आहे केली, सुपारी, आंबा. वरती पण तुम्हाला दाखवतो घरासमोरच, घरा साईडचा परिसर. तुळस, चिकू, हे लॉकडाऊनमध्ये लावलेले झाड आहेत सर्व. हे बघा, हे पण आपली छोटी बाग आहे, वरती आवळा वगैरे आहेत, ते पण केली आहेत, नारळ. आले गावाला तर असंच काहीतरी व्हिडिओ करू एक टाइमपास म्हणून. ही पाठची साईड आहे आमच्या घराची, तर आपण पुढे जातोय. दहीहंडीचे पण व्हिडिओ येणार आपल्या चॅनलवर. हा पुढचा एरिया आपला, कलमाची झाडं, शोपीस आहेत.
हा बघा पूर्ण व्ह्यू आपल्या घरा साईडचा, सर्व झाडेच झाडे आहेत, साईडला जंगल आहे. हे बघा भात लावले अजून. तर विहिरीवरती जाऊया आपण. हे बघा यावर्षी शेड बांधले, पालखीच्या व्हिडिओमध्ये होतं ना उद्घाटन. तर बघूया विहिरीत किती पाणी आहे. हे बघा पूर्ण या विहिरीची एक खासियत आहे, ही विहीर पूर्ण कधीच भरली नाही, म्हणजे इथून वाहून जात नाही पाणी, किती पण दिवस पाऊस पडू दे भरणारच नाही, पाऊसच बंद होतो. खूप जुनी विहीर आहे, कमसे कम 40 फूट तरी आहे. तर वाडीत जाऊ पाठच्या साईडला, पहिले धुमालवाडीत. इथून आहे वाट. आज बोललो आमची वाडी दाखवतो तुम्हाला संपूर्ण. इथून पाकाडी सुरुवात होते. ही पाकाडी आहे मंदिराकडे जायला आणि हे पाटे धुमालांची घर आहेत तिकडे. हे बघा तेरीची भाजी खातात ना काही लोक, आवडीने खातात. चला, हे काकांचं घर आहे, बिरवाडकर म्हणून आहेत. पूर्ण घर आता गणपतीला भरणार, आता खाली आहेत. पण माझी खूप वर्षापासून इच्छा होती दहीहंडीला यायची, त्यामुळे बोललो येतोच. हे बघा झाड मस्त, फुले बघा फुले कशी आहेत. हे बघा आमच्याकडे जास्त प्रमाणात हे भातच लावले जाते. पहिले नाचणी वगैरे व्हायची, पण आता लोकांनी शेती सोडली. इथून सुरुवात होईल आमची पालखीला. तुम्ही बघितलं असेल इथून स्टार्ट केले पालखी, पण पहिली इकडेच येते. तर बघूया. बघा शिराला खायला नको म्हणून आला पोल आहे बावला. या पावसात अशी झाडं लावतात. शिराला आहे. बघा काकडीची झाडं पण आहेत. बघा शिराला. चला आता पाठच्या साईडला जाऊया.
हे बघा, बहुतेक घर खालीच आहेत. गणपतीला सर्व भरणार. हे बघा, इथं पण शिराल्याची वेल लावली. हे बघा, बंगला. हे बघा, गोंड्याची झाडे ऑटोमॅटिक पावसाळ्यात ती टाकायची पेरायची गरज नाही. ही धुमालांची घर आहे सर्व. मखमल बाबा. हे बघा, चला आता पुढे जाऊया. इथून वरच्या वाटेने जाऊया. हे बघा, सर्वीकडे वेलीच वेली, शिराले, पडवल, काकडी. पावसाच्या सीझनमध्ये माणसं नाही म्हणून गवत वाढले. तर पहिली वाट पूर्ण साफ असायची. ही आहे धुमालवाडी. तर आपण बुरणवाडीत जाऊ. वाडी म्हणजे एकच वाडी आमची गोलवाडी, फक्त आडनावावरून. ही बुरणांची घरं सुरुवात. हे बघा बुरणांची घरं. इथे पण सध्या कोण नाही. गणपतीला गाव भरणार. आत्याच्या घराकडे जाऊया. असंच बोललो तुम्हाला वाडी दाखवतो आमची. जास्वंदीची फुलं खूप वर्ष आधीपासून हा झाड आहे. इथेच आम्ही लहानपणी यायचो फुले काढायला. हे बघा, मणी, ओ मणी. हे बघा, आता आपण एक तुम्हाला घर आहे. त्यानंतर आपलं येईल मंदिर बरोबर मधी, धुमाल आणि बिरवाडकर यांच्या मध्ये बरोबर आहे. गवत किती वाढलंय होय नी. असे आम्ही पोरं वगैरे राहतो त्याला कशी ते खेळत वगैरे असायचो, त्यामुळे गवत राहायचं नाही एवढा. आता कोणच नाही ना, केवढा वाढलाय.
आपला मंदिर. काल झाला कार्यक्रम जन्माष्टमीचा, आपल्याला कालच यायचा होता, पण काय जॉबवाल्यांची हालत माहिती आहे तुम्हाला सर्वांना काय आहे ती, सर्वांची सेम आहे. ही आपल्या मंदिराची एंट्री. आज पूजा पण पप्पांवर आहे. हा कालचा पालना. हंडी कुठे आहे?
नंतर भरती.
हे बघा मडका.
इथे घे, इकडे घेऊन गेला.
तर ह्याच्या खाली एक बिल आहे, तरच बिल बोलतात त्याला. तरच म्हणजे शालिंदर. मी जाऊ शकत नाही कारण एवढं जंगल आहे ना इकडे खाली. चला आता पुढे जाऊ. आपली भावकी बिरवाडकरवाडी. हे बघा सर्व घरं बंदच आहेत बहुतेक. बघा इथे गवत काढले कारण इथे दहीहंडी गेली ना रात्री, त्यामुळे गवत वगैरे मारले हे आधीच. तर आप्पांच्या घरी जाऊ. हा बघा चला ही कांबलेवाडी. दोनच घर आहेत कांबल्यांची. आपल्या हल्दीचा गाणं बनवलं ना निलेश कांबळे, त्यांचा घर. त्या अजून दोन भाऊ आहेत. हे बघा ही कांबलेवाडी, दोन घर आहेत. बघा आप्पांचा बंगला कसा आहे. आता पुढे जाऊया पाटील बाबांचं घर.
इथे नळ आहे आमचा. अजय हा बघा, त्यानंतर हा आपला मोठा घर. आपला देवारा, आपला बिरवाडकरांचा गणपती बसतो ना तो इथे, गौर गणपती आणि आपला देव. इथेच आम्ही लहानपणी राहायचो. हे बघा, आता वाडीचा शेवटचा टोक. हे बघा, आमच्याकडे कॉमन एक आहे सुपारीची झाडं आणि माडाची झाडं, हे कंपल्सरी आहेत. हे बघा, तुम्हाला बोललो ना, भात आणि नाचणी, आणि त्यातच वेल सोडलीत. काकड्यांच्या वेली वगैरे पावसात बरेच जण लावतात आमच्या इथे. आमच्या इथे काय संपूर्ण कोकणात हीच सिस्टम आहे सर्वांची आणि भातच बनतं. बघा कशी हिरवळ आहे पावसात, इथे तर मजा आहे गावची. हा दुसरा आत्याचा घर, या दोन आत्या गावातच दिलेल्या आणि आपल्या काकीचा. हा ना, हो ना, कधी सकाळी आलो. हो काका, मिट्टू, हा मिट्टू बोलत नाही वाटतं काय? ए मिट्टू, ए पोरा, चला आता गिरजा इकडे जाऊ. हो गिरजा, उगरलीस की नाही? बघा.
काय अंडा खाणं
<laughs>
एकटा.
हो, एकटा झालो, एकटा झालो.
हा? का कसा काय एकटा?
मग आता दहीहंडीला आलो एकटा. बोललो तुम्हाला, आमच्याकडे कॉमन झाडं माड आणि सुपारी आणि या पावसाळ्यात वेली.
हा बघा व्ह्यू बघा कसा, शेती आहे थोडी, बाकी सर्व गवत. चला शेवटचं बघा, आता जाऊन आपण एक शेवटच्या घरामध्ये, थोडा लांब आहे तो. ही आमची वाट आहे, तर गवतच गवत. हा बघा असा रोड आहे आपल्या घराच्या वरतून. जंगलच जंगल आहे आमच्या गावात. मम्मी पप्पा आले? हा आमचा कोंबडा नवीन घेतला आजच. वाईटी वाईटी आलो. ते कंपाऊंड आहे समीर दादाचा. कलमाची झाडं. ॲक्च्युली रोड आहे तो, पण पावसात तुम्हाला वाटणारच नाही रोड. डांबरीकरण नाही, माती आहे सर्व, दगड. इकडे आहे शेवटचा घर आणि इकडे आपली शाळा. शाळेचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलात तर आता बंद झाले. शेवटच्या घरामध्ये जाऊ, त्यानंतर आपल्या साईडची दोन घरं आहेत तिथे मिरगलांची, तिथे जाऊ, मग आपल्या वाडी संपेल. हे बघा, हे जवळजवळ घरं नाही, थोडी लांब लांब घरं आहेत आमच्या गावात. हा बघा आता शेवटचं घर आहे आमच्या वाडीतलं, दाते म्हणून आहे त्याचा पूर्ण कंपाऊंड आहे. हे बघा सर्व गणपतीच गजबजणार गाव, त्यावेळी माणसंच माणसं दिसणार, पण गणपती गेले मग डायरेक्ट पालखी, कारण पालखीला खूप संख्या असते आमच्या गावात आणि प्रत्येक घरोघरी जाते पालखी. तसे गणपती पण आमच्या प्रत्येक घरामध्ये आहेत, कारण काय काय ठिकाणी कसं भावकीचा एक अशी पद्धत असते ना, पण आमच्याकडे नाही. आमच्याकडे कंपल्सरी प्रत्येकाच्या घरात गणपती आहेत आणि तीन गौरी आहेत, बिरवाडकर, कांबळे, धुमाल. येतील यावर्षी पण गणपतीच्या व्हिडिओ येतील. मागच्या वर्षी एवढ्या गेल्या नाही, पण यावर्षी येतील आपल्या यूट्यूब चॅनलला. चला आपल्या शेजारी दोन घर मिरगलांचे, तिकडे जाऊया. टाइमपास आमचा कार्टून.
ए पोरा, बघा चिकू, बघा चिकू. हा बा कशात बाबा, कशात सकाळी? अरे कार्ट्या, हो एकटा झालो. या बाराचा बघा, बाराचा. ए पोरा होताच कुठे? हा छोटा. या दोन अंड्या ह्याचे आहेत आणि एक त्याची. अरे फोडलीस पोरा? ए तू फोड, तुझी डोक्यान फोड. अरे पोरा डोक्यान फोड, अशी फोडशील कशी आहे काका? ए पोरा डोक्यान फोड. हा हा पोरा डोक्यान फोड. हे बघा आळूची पानं इकडे पण वेली आहेत. ए कसली आहे ती?
काय माहित नाही मला.
कशाला राहतो गावाला रे? हे बघा भेंडी, भेंडी आली. ए बाबू वेल कसली आहे ती सांग लवकर. कसले?
टाकीचे.
काकडी दिसत नाही ती. हे बघा भोपळ्याची वेल, हे बघा आली. बघा भेंडीची झाडं वेल लावलीत सर्व, सर्वच कन्फ्यूज आहेत कसले. ही मिरची, लाल मिरची. अहो वांगी आलेत, मस्त आलेत वांगी, वांगीच आलेत वाटतं.
हा कुठे?
चला आता गोविंदाच्या घराच्या इथे जाऊया.
ही बघ, ही काकड्याची वेल आहे. इथे सगळं लावलं आहे.
कुठे आहे काकडीची वेल रे?
ही बघ.
ओ सांग्या, अरे पोरी काकडी लावलीस की नाही? काकडीची वेल आहे, वेल तर भरपूर आहेत पण काय एक काकडी नाही आली. रो सांग्या, अरे काकडी लावलीच नाही यावर्षी? काकडी लावलीच नाही? बघा शोपीसची झाडं. चला आता घरी जाऊया. सर्व ते दाखवले तुम्हाला आमची वाडी पूर्ण, सर्वांची घरं दाखवलेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज आपल्या दहीहंडीचा व्हिडिओ पण येईल थोड्या टायमाने. बोललो पहिला आपल्या वाडीचा व्हिडिओ दाखवू, असं आलोय तर संपूर्ण गाव दाखवू तुम्हाला. चला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.